कृषीमंत्री धनंजय मुंडेंच्या जिल्ह्यातच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबीय शासकीय मदतीपासून वंचित. लाडक्या बहिणीसाठी निधी शेतकऱ्यांसाठी आखडता हात डॉक्टर गणेश ढवळे. कधी नैसर्गिक तर कधी प्रशासकीय धोरणामुळे शेतकरी सातत्याने आर्थिक अडचणीत असून मोठ्या प्रमाणात वाढलेला उत्पादन खर्च, खते, बी बियाणे यांच्या किमतीत दिवसेंदिवस वाढ, शेतीमालाला योग्य भाव न मिळणे. गतवर्षी जिल्ह्यात पेरण्या झाल्यानंतर पावसाने दगा दिला. काही भागात दुबार पेरणी करावी लागली. दुबार पेरणी केल्यानंतर हातातोंडाशी आलेला घास दुष्काळाने हिरावला. सरासरीपेक्षा पाऊस कमी पडल्याने मार्च महिन्यात विहीर, बोरवेल, तलाव कोरडे पडल्याने शेतकऱ्यांना फळबागा मोडाव्या लागल्या. यामुळे कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांनी नैराश्यातून आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलले. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या नऊ महिन्याच्या कालावधीत एकशे बेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. यातील केवळ पासष्ट आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत मिळाली असून इतर चाळीस कुटुंबीय शासकीय मदतीपासून वंचित आहेत. लाडक्या बहिणीसाठी निधी देणाऱ्या सरकारने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतीसाठी हात आखडता घेतला असून कृषीमंत्री महोदयांच्या बीड जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनाच वेळेवर मदत न मिळणे लाजिरवाणी बाब असून तातडीने चौकशी, प्रलंबित प्रकरणे मार्गी लावून मदत देण्यात यावी. तसेच उच्च न्यायालयाने पंधरा दिवसात मदत मिळणे बंधनकारक असताना सहा महिने मदत न मिळाल्याने प्रकरणे प्रलंबित ठेवण्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर उच्च न्यायालयाच्या आदेशाची अवमानना प्रकरणात प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सात ऑक्टोबर सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड अविनाश पाठक यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात रामनाथ खोड, शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शेख मुस्तक आदी सहभागी होते.
बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र धनंजय मुंडे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एक जानेवारी ते एकतीस सप्टेंबरपर्यंत या नऊ महिन्यामध्ये एकशे बेचाळीस शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. त्यापैकी एकशे पाच शेतकरी आत्महत्या ह्या शासकीय मदतीस पात्र ठरलेल्या आहेत. परंतु जर आपण पाहिलं तर नऊ महिन्यामध्ये चाळीस कुटुंबीय आत्महत्याग्रस्त हे या शासकीय मदतीपासून वंचित आहे. म्हणजे कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीचा गाजावाजा करत असताना, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देत असताना शेतकऱ्यांच्या आत्मग्रस्त हत्याग्रस्त कुटुंबियांच्या वारसांना निधी देण्यासाठी हात आखडला गेला जातो, याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करत आहोत. तो निधी जो आहे तो तातडीने देण्यात यावा ही अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत आणि कृषी मंत्री यांना विनवणी करत आहोत. हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. कृषी मंत्र्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वेळेवर मदत न मिळणं हा लाजिरवाणी गोष्ट आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पंधरा दिवसामध्ये मदत देणं बंधनकारक असताना सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी मदत दिली नाही त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.